भारत सरकारने महिलांसाठी एक नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेचं नाव आहे एल आय सी विमा सखी योजना. या योजनेअंतर्गत दोन लाख महिलांना प्रत्येकी सात हजार रुपये महिना पगार मिळणार आहे. या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबतच या योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे देखील आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. या योजनेअंतर्गत अठरा ते सत्तर वयोगटातील दहावी उत्तीर्ण महिलांना सक्षम करण्यासाठी विमा एजंट बनवले जाईल. या महिलांना पहिली तीन वर्ष विशेष प्रशिक्षण दिले जाईल. या योजनेअंतर्गत महिला एजंट्सना पहिल्या वर्षी सात हजार रुपये प्रति महिना, दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये प्रति महिना आणि तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये प्रति महिना वेतन दिले जाईल. तीन वर्ष प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर या महिला एल आय सी एजंट म्हणून काम करू शकतात. तसेच पदवीधर महिलांना एल आय सीमध्ये विकास अधिकारी म्हणून काम करण्याची संधी मिळेल. आता आपण या योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे बघू. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये कुठलं पण ब्राउझर, गुगल क्रोम किंवा मायक्रोसॉफ्ट एज ओपन करा. त्याच्यामध्ये तुम्हाला एल आय सी he L I सीची ऑफिशियल वेबसाईट आहे, एल आय सी इंडिया, ती ओपन करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असं पेज दिसेल. तिथं तुम्हाला क्लिक here to apply हे निळ्या रंगाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला असं एक फॉर्म ओपन होईल, ज्याच्यावर त्याच्या एल आय सी एजंट होण्यासाठी किंवा ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठल्या अटी आणि शर्ती आहेत हे दाखवलं जाईल. तुम्हाला आता थोडं थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. याच्या यामध्ये इथं दिलेलं आहे फर्स्ट इयरमध्ये सात हजार रुपये मिळणार, सेकंड इयरला दुसऱ्या वर्षापासून म्हणजे सहा हजार रुपये मिळणार आहेत महिन्याला. त्याच्यासाठी एक कंडिशन पण टाकली आहे त्यांनी. आणि तिसऱ्या वर्षापासून महिन्याला पाच हजार रुपये मिळणार आहेत. खाली आता इथं दिसतंय क्लिक here for विमा सखी, ह्या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एक पॉपअप येईल, ओके करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमच्यासमोर असा एक फॉर्म येईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं पहिले तर नाव फिल करायचं आहे. या ठिकाणी तुमचं नाव टाईप करा. त्याच्यानंतर इथं आपल्याला खाली जेंडर सिलेक्ट करायचं आहे. आता मी उदाहरण म्हणून एक नाव घेतो आहे, प्रियंका चोप्रा. त्याच्यानंतर जेंडर, नॅशनॅलिटी ऑलरेडी तिथं असणार आहे. इथं तुम्हाला तुमचं तुमची जन्मतारीख आहे ती टाकायची आहे. त्याच्यानंतर इथं खाली मोबाईल नंबर आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, पर्सनल मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पर्सनल ईमेल I D टाकायचा आहे.
मी एक्झाम्पल म्हणून हा ईमेल I D टाकतो इथं आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला ॲड्रेससाठी दोन बॉक्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये तुमचा संपूर्ण पत्ता अचूक या ठिकाणी भरायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमचा पिनकोड या ठिकाणी भरायचा आहे. आणि याच्यानंतर इथं एक बॉक्स येईल, ज्या बॉक्समध्ये लिहिले are you related to any of agent development officer employee medical examination medical examiner of L I C of India. तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या तुम्ही किंवा तुमचा कोणी रिलेटिव्ह ऑलरेडी एल आय सीमध्ये आहे की नाही. तर इथं आपल्याला नो सिलेक्ट करायचं आहे. आता इथं तुम्ही कॅपचा टाकायचा आहे, जे तिथं लेटर दिसते ते सगळे इथं या ठिकाणी टाकायचे. त्याच्यानंतर आपण तिथं नो सिलेक्ट केलेलं आहे आणि सबमिट बटनवर क्लिक करायचं, तुमचा फॉर्म भरला जाईल. यानंतर तुमच्या जवळच्या एल आय सी ऑफिसमधून पुढील कार्यवाहीसाठी तुम्हाला संपर्क साधण्यात येईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत, कुटुंबासोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.